क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
नमस्कार. मी अभिमानाने सांगेन की मी आत्ता तिसऱ्या वेळेला राष्ट्रीय विजेता ठरलेला आहे. दोन वेळेला इंडिया बुक आणि एक वेळेला लिम्का बुक असं तीन वेळेला मी ह्याच्या प पराक्रम केलेला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून अजून दोन हजार तेवीसपर्यंत मी शब्दकोडी सातत्याने करत होतो आणि त्यामध्ये दहा हजार शब्दकोड्यांचं शब्दकोडं करून मी लिम्का बुकात आलो आहे. आणि आता मी दोनशे पन्नास बाय दोनशे पन्नास म्हणजे बासष्ट हजार पाचशे चौकोनांचं शब्दकोडं करून मी लिम्का बुका इंडिया बुकात आलो आणि तेच शब्दकोडं मी एशिया बुकसाठी सुद्धा पाठवलेलं आहे. तर ते सुद्धा येण्याची शक्यता आहे, लवकरात लवकर येईल. त्या दरम्यान मी दहा हजार शब्दकोडी बनवल्याबद्दल माझा इथल्या काही स्थानिकांनी सत्कारही केलेला आहे. दहा शंभर शब्दकोड्यांचं सिलेक्टेड शंभर शब्दकोडी मी घेतली आणि त्याचं पुस्तक बनवलं आणि ते पुस्तक मी त्यावेळचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष जिल्हाधिकारी श्रीयुत बी एन पाटील साहेब या यांच्या हस्ते मी ते पुस्तकाचं उद्घाटन केलं. आणि अशा प्रकारे त्याशिवाय I S B N त्या मला हे क्रमांक प्राप्त झालेला आहे. अशा प्रकारे मी शब्दकोड्यांमध्ये खूप प्रगती केलेली आहे. मी सुरुवात रत्नागिरी एक्सप्रेस या दैनिकांपासून सुरुवात केली. यापुढेही मी अभिमानाने सांगेन की मी पाचशे पाच बाय पाचशे पाच असं शब्दकोडं करून मी गिनीज बुक पर्यंत प्रयत्न करणार आहे.